संत गजानन महाराज यांच्या पालखीचे शहरात आगमन होताच कस्तुरबा मार्केट येथील श्री अंबिका नवरात्र महोत्सव व्यापारी मंडळाच्या वतीने मोठ्या भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. सलग 27 दिवसांचा प्रवास करून रविवारी शेगावचे राणा अर्थात संत गजानन महाराज यांच्या पालखीचे आगमन शहरात झाले. कस्तुरबा मार्केट येथील श्री अंबिका नवरात्र महोत्सव व्यापारी मंडळाच्या वतीने मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ काकडे, उद्योजक वीरेंद्र हिंगमिरे, भाजपचे युवा नेते अजित भाऊ गायकवाड, रमेश गायकवाड, सुरेश घोडके, शुभम भिंगारे, शिवानंद श्याम नकाते, सिद्धाराम कोणते, गणेश होटकर, दत्ता जाधव, गणेश करपेकर आदींच्या प्रमुख उपस्थितीत पालखी मिरवणुकीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील श्री अंबिका नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आल्याची माहिती राजाभाऊ काकडे यांनी दिली. यावेळी कस्तुरबा मार्केटमधील व्यापारी मंडळाचे पदाधिकारी, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.